हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर तुम्ही थंबनेल बघितला असेल आणि इकडं माझी बॅग पण पॅकिंग झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. आणि आता तुम्ही असा विचार करशाल की अनिता तू तर आत्ताच आली 4 दिवसापूर्वी, तू असं काय झालं की तू लगेच परत गावाला चालली आहे, ते पण एवढा खर्च, आत्ताच येण्याचा किती खर्च झाला. आणि खरं सांगायचं ठरलं तर आता म्हणजे पैसे पण नाही आहे माझ्याकडे. मी तुम्हाला खरं सांगते, माझे मिस्टर मला म्हणले की माझ्याकडे पैसेच नाही तुला जायला, आता मी नाही खर्च करू शकत, कारण की माझा खूप खर्च झालेला आहे, माझ्याकडे अजिबात पैसे राहिलेले नाही आहे. आणि जे पण पेमेंट येईल मिस्टरांचा, तो आता 28, 29, 30 तारखेनंतर पेमेंट होतो मिस्टरांचा. आणि मी आत्ताच आली, जे पैसे होते ते सगळे खर्च झाले. आणि कसं असतं, पैसा शेवटी किती असतं तरी पैसा हा पुरत नसतो. म्हणतात ना, समुद्राचं पाणी पुरत नाही तर पैसा काय चीज आहे. तर सध्या कंडिशन पण फार खराब आहे. मी म्हटलं माझ्याकडे थोडेफार पैसा आहे, तुम्ही काही करा पण मला जाऊ द्या. असं करता करता कमीत कमी 20-22 हजाराचं माझं तिकीट झालं आहे लाडूचं माझं परत एकदा. आणि मला जाणं गरजेचं आहे. काय झालं आहे ना, आज सकाळी सकाळी माझ्या घरून फोन आला, माझ्या वडिलांची तब्येत जास्त खराब आहे. त्यांना काय झाले ना, ज्या पायाला जखम झालते ना तो पाय बरा आहे, त्यांचा जखम भरली आहे, परंतु दुसऱ्या पायातनं त्यांना असं पाणी निघतंय. आणि दुसरी गोष्ट त्यांना जसं प्रायव्हेट पार्ट पण जास्त सूज आली आहे. माझा भाऊ त्यांना वडिलांना घेऊन गेला होता स्किन स्पेशलिस्टकडे, दाखवलं वगैरे, गोळ्या वगैरे दिल्यात. पण ॲक्च्युली आता वडिलांचं काय झालं आहे ना, किडन्यांचं त्यांना प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला मी सांगितलं होतं. तर किडनी प्रॉब्लेममुळं त्यांचं काय झालं आहे ना, बॉडीमध्ये पाणी झाल्यासारखं वाटतंय आणि पूर्ण हात पायाला, चेहऱ्याला, पायांना पूर्ण सूज आली आहे त्यांना. तर माझ्याकडनं ना चुकी झाली, मी खरं यायला नव्हतं पाहिजे इकडं, मी तिथं राहायला पाहिजे होतं. पण ना मला ना मी तिथे आजारी पडले आणि मी अजून पण आजारी आहे, मला अजूनही दम लागते बोलताना. मला इतकी सर्दी आहे ना, माझी सर्दी कमी नाही होते, इतक्या गोळ्या वगैरे सगळ्या खाल्ल्या, पण ना मन कुठंतरी म्हणजे नाही का असं हे होतं आहे मला. मी आज सकाळपासून खूप खूप रडले, म्हटलं मी उगाच आले म्हटलं नाही का, असं पस्तावा यायला लागला, थांबले असते तिथं ना. मला इतका प्रॉब्लेम पण व्हायला लागला होता. खाली जमिनीवर झोपायचे ना मी तिथं गादी टाकून, तर ते गार लागायचं खूप मला. आणि सिंगल बेड टाकला होता माझ्या भाऊजाईनी, पण ते ॲक्च्युली ना तो बेड छोटा आहे, लाडून मला पुरत नव्हता. आणि इकडं असं सवय राहायची, त्यामुळे प्रत्येक वेळेस मला कमरेचा प्रॉब्लेममुळे मला खाली झोपणं उठणं, मला स्वतःला इतका त्रास, इतका त्रास माझ्या स्वतःच्या शरीराला, मला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण करणार काय आता, जसं असतं तसं माणसाला ॲडजस्ट करावं लागतं.
तर मग मी आले आणि इकडं पण काय लाडूचे बाबा सारखे फोन करायचे की तू जाऊन बसली, माझी तब्येत बरी नाही आहे, माझ्या पायाचं दुखणं इतकं वाढले, त्यांचं पायाला ते तिथं ॲक्सिडेंट झालं होतं ना, ते पाय त्यांचा अजूनही फ्रॅक्चर थोडासा आहेच, त्यांना प्लास्टर वगैरे आहेच, थोडंसं त्यांना त्रास आहे, म्हणजे चालायला काठी वगैरे घेऊन चालता येते पण. आणि दुसरी गोष्ट त्यांना जेवण चांगलं नाही मिस्टरांना, ते मावशीला काही स्वयंपाक वगैरे येत नाही. मी तर ते मावशींना वैतागलेली आहे अक्षरशः. पण आता कसं आहे ना, मला जायचं आहे गावाला आणि लगे लगे दुसरी कामवाली ठेवायची, परत दुसऱ्या कामवालीला विश्वास ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज नाही होत. सगळ्या गोष्टी कसं आहे ना, माणसाला आरामाने करावं लागतात. आणि तुम्ही सगळ्यांना माहितीच आहे की लाडूच्या बाबांची अंगठी हरवली आहे, तर ती अंगठी काही सापडलीच नाही. मी पूर्ण घर शोधलं, अंगठी नाही सापडली. आता डायरेक्ट मी त्या मावशींवर पण आरोप नाही घेऊ शकत की तुम्ही घेतली असेल, घेतली असेल पण नाही, पण मी नाही सांगू शकत. पण त्यांची अंगठी कशी हरवली ना, झोपेमध्ये त्यांनी काय केलं, ती अंगठी त्यांना ना सवय नाही आहे सोनं घालायची, एखाद्याला सवय नसली की त्या हाताला कसं, तर त्यांनी काय केलं, असं झोपेत काढली आणि इथं ठेवून दिली. आणि दुसऱ्या दिवशी ह्या मावशीनेच बेडशीटचं चेंज करणं, झाडू मारणं, ही एकच मावशी माझ्याकडे आत्ता कामाला बरं का. मी त्या दुसऱ्या मावशीला बोलवलेलंच नाही आहे. मी म्हटलं तुम्हीच करा, तुम्ही स्वयंपाक करत देतो, तुम्ही घरातलं झाडून पुसून घ्या तेवढ्या पैशामध्ये, स्वयंपाक तर मलाच करावा लागतो. तर ह्या गोष्टी सगळ्या गोष्टींमुळे फक्त ही एकच मावशी येते, ती दुसरी मावशी येत पण नाही. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांवर आरोप कसं घ्यायचा. आणि हिच्यावर पण ही म्हणती मी घेतलीच नाही, मी बघितली पण नाही तुमची अंगठी, असं बोलती ही मावशी. तर म्हटलं ठीक आहे, आता अंगठीचा विषय तर मी बाजूलाच ठेवते, जाऊ दे, भेटेल नशिबात असेल ते भेटेल, नाही तर मग आता विषय फक्त माझ्या वडिलांचा आहे. माझ्या वडिलांना बरं वाटावा, बिचारे नाही का, मोठा माणूस आहे आमच्या घरातलं, आणि त्यांना जर काही झालं तर मला तर लईच असं करमत नाही आहे. आले पण मला ना करमतच नाही आहे. मी लाडूच्या पप्पांना मी आल्यापासून तुम्हाला सांगते, मला ना अक्षरशः धड मला जेवण पण नाही गेलं असं. आणि त्यात अंगात म्हणजे ताप पण आहे, तापामुळे पण माणसाला खाऊशी वाटत नाही. आणि ना असं घरात असं सुनं सुनं वाटतंय मला, घरात नाही का राहूशी वाटत नाही आहे, असं बेचैनी बेचैनी की असं वाटतंय बाई काय झालं तर काय झालं तर, असं मन माझं ना माझं मला हे होतंय. तर मी असं विचार करते की तिकडे गेल्यावर आता कसं आहे ना, माझ्याकडे पण पैसे नाही आहे, जास्त पैसे खर्च करू शकत नाही किंवा माझ्याकडे नाही पण आहे. आणि वडिलांना ॲडमिट करायचं म्हटलं तर लाख 2-3 लाखाचा खर्च पण आहे. त्यातल्या त्यात मी असं विचार करते की त्यांना कुठंतरी डॉक्टरांना दाखवून आपण त्यांना काहीतरी ट्रीटमेंट करूया. माझ्याकडं थोडंसं आहेत, थोडं सोनं वगैरे आहेत, मी म्हटलं ते मी मोडून टाकते, थोडे काही 40-50 हजार रुपये येतील ते मी खर्च करते त्यांच्यावर. जाऊ दे, सोनं नाणं सगळं परत येईन हो, पण माणूस गेलेला परत येत नसतो ना. तर मला ते हेच झालं आहे, म्हणजे मनच हे नाही. आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण नाही टाकत आहे. 2 दिवस झाले, मी परवा व्हिडिओ टाकला होता, ते पार्टी वगैरे गेले आले होते, त्यांनी खूप फोर्स केला सोसायटीतल्या लोकांनी, म्हणून मी गेले.
पण माझा काय जायचा प्लॅन नव्हता आणि अक्षरशः माझ्याकडनं खूप मोठी चुकी झालेली, मला यायलाच नव्हतं पाहिजे. मी आले, हे लाडच्या पप्पांनी मला म्हटले ये ये, माझ्या पायाचं दुखणं असं आहे तसं आहे, त्रास होतं आहे मला, तुझे वडील आता बरे आहेत, तू ये. आणि मी वडिलांना तिकडं येताना बरं पण केलं होतं, तुम्ही बघितलं आहे, त्यांची तब्येत बरी होती तेव्हा मी आले आहे. पण अचानकच त्यांना 2-3 दिवसामध्ये, तरी पण मी तुम्हाला सांगते, माझ्या वडिलांना दूध म्हणा, घरात काही त्यांना खायला लागतं, मी त्यांना सगळं सांगितलं, तुम्ही मला फक्त सांगा, मी तुम्हाला इकडनं मी पाठवते, मी पैसे पाठवते, तिथून दुकानामधून ते वस्तू घेतील आणि तुम्हाला देतील. आता साहिलला फोन केला की त्यांना ज्यूस वगैरे बाहेरनं आणून त्यांना ज्यूस पाज, मी पैसे देते त्यांना. बघ, सगळ्यांना घरातल्यांना सगळ्यांना बोलले मी आत्ता की त्यांना कुणीही चिडचिड करायची नाही, सगळ्यांनी बघायचं दादांना. जे तर त्यांनी माझ्या वडिलांचा स्वभाव कसा आहे ना, फार चिडचिडे, फार ओरडतात माझे वडील, फार रागराग करतात, असं कुणावरच चिडचिड वसकून जाणं, असं कोणाला पण काही पण बोलणं, स्वभाव त्यांचा माझ्या वडिलांचा असं रागिष्ट आहे. पण जाऊ दे ना, आजारपण आला का माणसाची चिडचिड जास्त होती. त्याच्यामुळे मी आत्ता सगळ्यांना दाबलं आहे फोन करून की आईला भावाला म्हटलं त्यांना कितीही चिडचिड करू द्या, पण तुम्ही त्यांच्यावर चिडचिड करू नका, त्यांना नीट बघा, तुम्ही त्यांना अजिबात हे करू नका, मी येतेच आहे म्हटलं, तुम्ही सांभाळा म्हटलं, कसं तरी करा म्हटलं. आणि तर मग आता चला जायचं आहे मला, आज रात्री निघायचं आहे. अजून परत लाडूची बॅग पॅकिंग राहिलेली आहे. आणि कसं आहे ना, बऱ्याचशा गोष्टी माझ्या वडिलांच्या बॅकग्राऊंडबद्दल मी तुम्हाला काही सांगितलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला हे सांगणार आहे की अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या वडिलांच्या, बरं का. माझ्या वडिलांच्या म्हणजे माझी आई, त्यांची एक वाईफ आहे आणि अजून काही बऱ्याच गोष्टी आहे, मी ते तुम्हाला सांगणार आहे. आणि आता सध्या कसं आहे ना, माझ्या वडिलांना कुणीच बघत नाही आहे, स्पष्ट सांगते, माझ्या वडिलांना कुणी बघत नाही आहे. त्याच्यामुळं मी तर चालच आहे, मी तर करलच, माझा बाप आहे, मी करलच. वरती कसं आहे ना, शेवटी वर देवाला तोंड आपल्याला पण दाखवायचं आहे ना, है की नाही? कोणी करो नाही करो, माझा तर बाप आहे, मी तर करणारच. मला बरेचसे लोक टोमणे मारताय, करावं ना मग तिने, करावं ना मग तिने. अरे मी करणार, तुमची गरज पण नाही आहे. आणि मी तर म्हणते, माझा बाप जर गेला ना तर कोणी मैतीला सुद्धा येऊ नका माझ्या बापाचा. आणि व्हिडिओ बघणारे ना बघतच असतील काय, आणि ज्याला समजायचं ते समजूनच घेत असतील. हां, तर येऊसुद्धा नका तुम्ही. आणि कुणाला लागलं त्याला लागलं असेल तर लागलं असेल, मला फरक नाही पडत. मला बऱ्याचशा गोष्टी कानावर येतात ते माझ्या, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय, बरंचसं कानावर येतंय. नका बघू, गरज नाही आहे, मी येते, समजलं ना? काही गरज नाही बघायची तुमची.